बारामतीतून येत्या विधानसभेच्या वेळी जय ajit pawar लढण्याची चर्चा आहे. रोहित पवारांच्या अजितदादा कर्जतमधून लढण्याच्या दाव्यानं उडालेली खळबळ पाहता आता कर्जत जामखेडमध्ये ajit pawar तर बारामतीत jay pawar लढतील अशी चर्चा आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जय पवारांच्या लॉन्चिंगची चर्चा सध्या जोरात सुरू झाली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवारांच्या उमेदवाराची बारामतीत तयारी आहे. जवळपास हे नाव ठरल्याचं मानलं जात आहे. अशा वेळी आता jay pawar लढणार असतील तर संघर्ष सामना वेगळा असेल. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. ज्ञानेश्वर.
बरोबर आहे, बारामतीतून जय ajit pawar लढण्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. रोहित पवारांच्या अजितदादा कर्जतमधून लढण्याच्या दाव्यानं ही नवी खळबळ उडाल्याचं बघायला मिळत आहे. आपण बघितलं असेल मागच्या काही दिवसांपासून jay pawar यांचा बारामतीतला राष्ट्रवादी पक्षातला आणि बारामती तालुक्यातला वावर वाढल्याचं बघायला मिळतंय.
हो.
यापूर्वी देखील वेगवेगळ्या बैठका त्यांनी घेतल्याचं आपण दाखवलं होतं आणि आता अशी जी माहिती समोर येते ज्यामध्ये jay pawar ही बारामती लोकसभा निवडणूक लढवतील, तर दुसरीकडे कर्जत जामखेडमध्ये ajit pawar तर बारामतीत jay pawar यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्यानं राजकीय वर्तुळामध्ये या सगळ्या अनुषंगानं वेगवेगळ्या चर्चा सुरू असताना रोहित पवारांनी आज जो काही ajit pawar कर्जतमधून लढण्याचा दावा केला त्यानंतर खरं म्हणजे या सगळ्या घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळतात, ह्या चर्चा बघायला मिळतात.
हम्म हम्म
शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवारांच्या उमेदवारीची बारामतीत तयारी सुरू असताना दुसरीकडे बारामती विधानसभेत जय पवारांचं नाव समोर येत असताना, ही चर्चा समोर येत असताना आता भावाभावांमध्ये ही लढाई होणार आहे.
हम्म हो.
तर दुसरीकडे जी अजित पवारांनी यापूर्वी केलेली लोकसभेतली वक्तव्य होती त्या वक्तव्यांवरती ajit pawar काय नेमकी आता भूमिका घेतात याची देखील बारामतीकरांना उत्सुकता आहे.
बरं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर jay pawar हे बारामतीतून लढणार असतील तशा पद्धतीची चाचपणी देखील झाल्याची माहिती मिळते, तर ajit pawar कर्जत जामखेड म्हणजे रोहित पवारांच्या विरोधात खरंच उभे राहणार का, हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म नक्कीच ज्ञानेश्वर, ही मोठी बातमी ठरेल.
राजकीय वर्तुळात ही सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल.
असं झालं तर एक वेगळा सामना पाहायला मिळेल आपल्याला कर्जत जामखेडमध्ये आणि बारामतीमध्ये सुद्धा. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.